जय शिवराय मित्रांनो, नुकताच आषाढ महिना सुरू झालाय आणि या आषाढ महिन्यातील सर्वात महत्त्वाचा मराठी सण म्हणजे पंढरपूरची वारी. आज देखील या पंढरपूरच्या वारीमध्ये देहूवरनं संत तुकाराम महाराजांची पालखी निघते. इतिहास वाचताना मला पुस्तकामध्ये एक रहस्य कळले जे आपल्यापैकी कोणालाच ठाऊक नसेल. आषाढी वारीला संरक्षण देण्याचं काम शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराजांनी केलं आणि आज जी देहूवरनं संत तुकाराम महाराजांची पालखी येते ते फक्त आणि फक्त छत्रपती संभाजी महाराजांनी दिलेल्या परवानगीमुळे. चला मग जाणून घेऊया काय आहे ते रहस्य. संभाजीराजे शिवाजी महाराजांप्रमाणे धर्मकार्याबाबत कसे जागरूक होते याचा एक उत्तम दाखला आपणास इतिहासात सापडतो. पित्याच्या पाठी पुत्राने असे कोणतेही लौकिक कार्य करायचे शिल्लक ठेवले नव्हते असे अनेक उदाहरणावरून स्पष्ट होते. त्यापैकी हे एक. संभाजीराजे त्यावेळी गांगोलीला या ठिकाणी मुक्कामाला आले होते. याच ठिकाणी महिनाभरापूर्वी शाहूबाळांचा जन्म झाला होता व बाळराजास पाहण्यासाठी राजे गांगोलीला आले होते. त्या दरम्यान बाळराजांना आशीर्वाद देण्यासाठी व संभाजी महाराजांची भेट घेण्यासाठी संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांचे चिरंजीव महादेव महाराज उपस्थित झाले होते. याच भेटीमध्ये महादेव महाराजांनी वैजनाथाच्या पायरीवर बोलता बोलता देहू ते पंढरपूर अशी तुकाराम महाराजांची पालखी सुरू करावी असे वाटत असल्याची इच्छा प्रकट केली. परंतु मोगलांची जागोजागी असणारी पथके वारकरी मंडळींची, भाविकांची अडवणूक करीत असत. संभाजीराजांनी कल्पना नामी असून त्यामुळे एक नवीन पायंडा पडेल असे सांगितले व या चांगल्या कामासाठी पालखीला दरवर्षी लागेल ते द्रव्य सरकारातून मिळण्याची व पालखीला संरक्षण देण्याची व्यवस्था केली. त्याबाबतचे तसे हुकूमही जागोजागच्या अंमलदारांना रवाना केले गेले. तुकाराम महाराजांचा व शिवाजी महाराजांचा असलेला जिव्हाळा संभाजीराजांच्या व महादेव महाराजांच्या रूपाने पुढे चालू राहिल्याचा हा पुरावा होय. शिवाय चांगल्या योजनेला संभाजीराजे कसे प्रोत्साहन देत असत हेही यावरून नक्कीच लक्षात येते. आज जी देहूवरनं संत तुकाराम महाराजांची पालखी पंढरपूरला जाते ते छत्रपती शिवाजी महाराजांचे पुत्र छत्रपती संभाजी महाराजांनी परवानगी देऊन केलेल्या उपकारामुळे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि पंढरपूरला जाणाऱ्या प्रत्येक वारकऱ्याला हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून आपल्या छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास प्रत्येक व्यक्तीला समजेल. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद.